हे पूर्ण वानाचे काठियो. आणि इकडे बघा ही जाळी अशी लावलेली आहे, आणि म्हणजे ही जाळी बसवून ठेवलेली आहे.
एक बाजू बसवून ठेवलेली आणि एक बाजू उठवून ठेवलेली आहे, म्हणजे कसं पाणी भरला की उठवलं.
तर मित्रांनो चिखल एवढं होतो माका काय जाऊक झाला नाही. हो का आपणा काय बाबा सवय नाही एवढी चिखलात जावची. आणि ह्यांना एक पहिली इकडे कुर्ली काढला ना, हे बघा जबरदस्त, वा काढला न काढला न. वा वा कशी पकडला.
इकडं
तो अर्धा आतमध्ये गेला वाटतं कुठला.
जाऊन दे.
मादी आहे ना,
चांगली बा, आता चांगली हे का मादीच बघा.
एका मादी म्हणतात.
काळपट भात बागे पाटी असलं.
आयला यो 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 कशी आली. हे
आली ना बाहेर?
अजून एक वाटतं.
हो ना.
हे बघा चांगलीच फायदा मस्त.
हे बघा, वा मस्त कशी काढला ना बघा. नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ एकदम भन्नाट होणार आहे, कारण आपण चाललोय खाडीमध्ये. खाडीतील खेकडे कसे पकडतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो आम्ही आलोय आता इकडे मारवेलवाडी आणि इकडे समोर बघता इकडे आमचं उम्या जो की सारखो इकडे न्हयत बुडा असता हाव करीत कुर्लो काढीत. तर आज त्याका पकडलो आणि खास कुर्लो काढू गेलो. कुर्लो कसो काढता ना ते बघूया आतून आपण या आज व्हिडिओमध्ये. आणि समोर बघताय हे पूर्ण न्हय खाडी आ खाडी पूर्ण. आता पाणी सर्व सुकती लागले. आता भरती कधी येत रे?
ये आता आता एवढं 6 वाजेपर्यंत ये.
6 वाजेपर्यंत येत ना.
आता बघतो.
आता बघूया आपण. आणि या साईडला हे बघता इकडे ही कालवा होत. ही आपली इकडे माणसं येतात आणि कोयतेन हे बोचतात आणि याच्यातलं कालवं काढतात. बघा हे पूर्ण खाडी आता सुकती लागल्यामुळे पूर्ण सर्व सुकलेलं आहे. जबरदस्त. आधी बघा त्या साईडला पण आहे कोणतरी. हा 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 येतो थांब.
चिखलात
लाव चिखलात ना बघ कसं जात आहे, का सवय हा आमका काय सवय नाही.
आमका काय जमत नाही म्हणून चिखलात ना.
तर मित्रांनो चिखल एवढं होतो माका काय जाऊक झाला नाही. हो का आपणा काय बाबा सवय नाही एवढी चिखलात जायची. आणि ह्यांना एक पहिली इकडे कुर्ली काढला ना, हे बघा जबरदस्त, वा लहान साईज आहे ना ही.
चपला काढ तिथे, चल काढशील ना, चलशील ना तिथे.
चपला काढूया. हा चल,
चल, मी पण चपला काढतो. हे असं एक चपला घालून कंटाळा
पण ते करपा लागती ना.
नाही, एवढी नाही इथनं चल. अलगद कुठे
मी पण काढून ठेवतो ते.
हां मग काढून ठेव बाबा. मग सांगता तसा करूया. तर बिना चपलाचे आता चाललो, त्याच्या मागण्या मागणं चलत जाऊया.
नाही, इकडे नाही, दोन बेळ होते बघू.
अलगद पाय टाकूक लागता तेव्हाच. हे बघा, कारण का ही कालवेची करपत ती पायाक लागतात. आणि तो बघा, तो रेग्युलर माणूस आहे, तो कसं चालता बघा, पटापट पटापट. तर मित्रांनो आता आम्ही आलोय दुसऱ्या जागेवरती. हा बघा, ती हातात ती आकडो आणला ना, आकडो, आकडोच म्हणतात ना त्याका. त्या आकड्यान बीळ राबता नाही कसं समजता त्याका लागता ना ती.
नाही, लोक इथं पकड बाग केलेला नाही, ते लागत आहे का पकडता
हां हो बघा आकडो बघ कसो आकडो दाखव.
बाग करूक लागता,
ही ही सळी आहे, सळी का पुढे असं वाकवलेली आहे. हे बघा, तर ही अशी बिळात आतमध्ये टाकता, त्याच्यानंतर मग इथे कुर्ले.
पकडता, त्याच्यामुळे बाईट केलं कळता ना लोखंडा नाही, त्याच्यामुळे कळता.
हां हां अच्छा,
हा इलो इथं बघू ना,
बघ तिकडे. तर ह्याचा पण यूट्यूब चॅनल आहे कोकणकर उम्या म्हणून, तर त्याच्यामध्ये हे सगळं व्हिडिओ ह्याचोच असतात. तो इकडे नाहीतलं सगळं व्हिडिओ दाखवता, रोज कुर्ले घेता. म्हणून त्याका आज खास फोन करून थोडं टाईम काढून इकडे इलो, कुर्लो कसो काढता आता बघूसाठी. आणि बघा ही पूर्ण खाडी, एवढा पाणी भरता ना, आता एवढा पाणी पूर्ण खाली सुकलेला, तेवढा पाणी पूर्ण भरात.
बोलून
हो तिथे पण पिंजरा
हो, हे इथे पिंजरे टाकले तुमचं खालचे ते
हां मग ते आता पिंजऱ्यात येणार कधी?
आता भरती होत.
ते पाणी भरलं की मग उचलू घेतो. ती होडी आहे ती होडी.
पाणी भरला की उचलूक येणार?
हा उचलू घेणार. तिथे होडी नव्हती ना आता,
नव्हती.
नव्हती, तिकडे असाल.
पण त्या पाणी आपलं एवढा मोठा असतं ना पुरुषच्या वरती, मग
हा मोठा टाकी लावलेलो.
हां हां.
टाकी रस्सी बांधून ठेवलेली.
तर मित्रांनो या साईडला बघता हे जे काटियो दाखवले होत ना, हो वाहनाच होत ना.
हा, तिथे दाखव, तिथे हा.
हां, तर ह्या सगळा वाहन लावलेला. आणि इकडे बघा
म्हणजे मच्छी पकडण्यासाठी.
तीन चार बायका होत इकडे kalva काढतात. जे हे कालवाचे खडे आहेत ना ते उचलून घरी घेऊन जाणार, बोचणार आणि त्याच्यात ना कालू बाहेर काढणार. आणि वाहन म्हणजे मच्छी पकडतो ना, ते मच्छीचं झाडं आहे ना, झाडं ते पूर्ण या काठीला असं लावणार. जसे सुकती आणि भरती म्हणजे भरती आणि ओटी याच्यावरती आहे ते सर्व. आता हो बघा इकडे अशी बिळा राबता नाही.
त्याच्यात नसतं कारण की पाणी वर ते साफ येतं ना, मग जास्त जागा होंडावाची जागेवर राहतात.
हां, तर या साईडला बघता हे बघा इकडे ही वाहनाची जाळी
आणि
आणि असं मोठं दगड चढवून हो बघा इकडे पण वाहनाची झाळी आहे.
वाहन बघा आता बसवून ठेवलेलं, सुकटीचं बसवून ठेवलेलं असतं आणि पाणी भरलं की उचलतात.
आणि ह्या इकडे बघा हे पूर्ण वाहनाचे काठियो.
ते कचरा पूर्ण
आणि इकडे बघा ही जाळी अशी लावलेली आहे, म्हणजे ही जाळी बसवून ठेवलेली आहे.
एक बाजू बसवून ठेवलेली आणि एक बाजू उठवून ठेवलेली आहे. म्हणजे कसं पाणी भरला की उठू होतं, त्याच्यामुळे मग आतमध्ये मासे सापडतात सर्व.
हां, म्हणजे पाणी आता जशी भरती होत तसा ती जाळी वरती करणार,
हां, वरती करणार आणि मग सुकला की मग रापू जाणार, मग आपल्या मासे भेटणार.
पण म्हणजे पूर्ण परत पाणी सुकती झाली, हां, परत असं झालं की परत ते मासे ब्या पकडणार जे जाळीला अटकलेले असणार ते, नंतर मग ती जाळी परत अशी बसवून ठेवणार.
हां, असं होणार की रापणार मग त्याच्यामुळे मासे भेटतात आपले बसवून ठेवणार पुढच्या वेळेस.
अच्छा, असं काय, ठीक आहे.
हां,
आता आणि या साईडला बघा
पकडण्यासाठी माणूस आहे.
कालवा
इकडे पण कालवासाठी माणसं आहेत.
पलीकडे पण आहे.
भारी वाटतं ना संध्याकाळचा. आणि इकडे बघा सूर्यदेव पण डोक्यावरतीचा. संध्याकाळचे वाजलेत आता 4 वाजलेत, 4:30. आणि हे इथे राखणे राहण्यासाठी त्यांनी बांधून ठेवलेलं आहे. त्याच्यात आपली 4-5 असे पोरं असतात, ते येऊन बसतात. वाहनाचं जे इकडे वाहन लावलेलं आहे ना त्याला राखणं राहण्यासाठी इकडे बसून राहतात. जशी सुकती होत तसे ते परत जाऊन मासे काढणार. चला जाऊया पुढे. या साईडला इकडे बघताय होडी आहेत जुनी.
आता विकणार ना.
तिथे हो,
आणि हो हो चालू होत ना होडी.
हा, तो पिंजरावाले पिंजरा
हां, तो बघा तिकडे पिंजरो
नाही, हो बघ, इथे होडीत बघ.
उडीत आहे.
होडीत पण. हा,
मग लोक चप्पल इकडे ठेवून गेले.
इकडे पण चिखल हा सगळ्यावर. आणि इकडे होडी बघा कशी बांधून ठेवलेली आहे. आणि हे बघा इकडे हे पिंजरे आहेत.
मग इकडनं कुठलं शिरतो
आता या साईडून इकडे कुर्लो जाणार आतमध्ये आणि काढणार पण इकडनं ना ते का मग.
लाल झाला तिथून शिरतो. नाही नाही असतं इथे जागा केलेली आहे. आता इथं हा नाही जागा, ती दिसत नाही बघा. हे बघ इथून काढतात बाहेर काढतात ते तिकडे टाकलेले.
हां, ह्याच्यातनं कुर्लो बाहेर काढणार आणि इथे जे इथे मधी हे लावणार.
हा हे बघ तिकडे पायाचे हाडं हाडं दिसतं बघ.
हां, पाय चिकनचे पाय वगैरे असे लावून ठेवणार.
हे बघ इकडे टाकतात तसे
आणि तो बघा तिकडे एक टाकून ठेवलेलो आहे.
त्यांचेच ते हे थोडीवाल्यांचे.
अच्छा,
आजीने बघ कालवा आणली.
आणि इकडे आजीने kalva काढून आणलेली आहेत. किती जण आहेत भाऊ kalva काढू?
मला दाखव नाही बघू,
नाही बाबा. कालवा.
या साईडला बघा
कालवा होय होय पण
दाखव बा, दाखव म्हटलं.
म्हणजे.
kalva काढून. हे बघा इथल्या इथेच बोचून काढला, हे केलात ना.
हे बघ इथना, हे बघ
हो.
हा
इथे बोतलेली बघ, इथनं बोचून काढलेली.
हा.
पाय घेऊन घे जरा, आपल्या तिकडे जाऊचा तुम्ही तिकडे kalva बघ.
तर आता आपण आलोय दुसऱ्या जाग्यावरती आलो. बघा इकडे कालवी बघा कसली, सगळे खडे होत, सांभाळून पाय देऊक लागता, नाही तर वयच झाली की गेलो पाय नुसतो टरकवून कापून टाकत. आणि ही खायची टेक्निक, ही भारी टेक्निक हा.
ते उन्हा म्हणजे असे दिसतात, काचीनच बघू लागतात का कुर्ली असली तर.
असा हा काय.
हा आतमध्ये बीळ आणलं
हा, तर या इथे आतमध्ये मोठा वेळ तर ह्या नाही तशी ती काच लावला म्हणजे सूर्याचा जा किरण येत त्या पडवून आतमध्ये जायतो ना, त्यांना ती कुर्ली दिसता.
बघूया घे, दिसत नाही कुर्ली. आता सूर्य बरोबर समोर आहे ना सूर्य, ऊन पडतं त्याच्या.
भारी टेक्निक आहे यांची. बघा कसं हात घालून
कुर्ली तर दिसली नव्हती, बघूया.
खेकडी काढण्याची टेक्निक बघा भारी. बघा परत बघता आता हातात काच पकडून ती दिसली.
नाही बसून वगैरे असतं ना ती दगड आहे त्याच्यामध्ये.
नाही.
नाही तर ह्या बेळात नाही या. आतापर्यंत आपणाक एकच भेटली हा.
पण भरपूर आहेत, भरपूर.
बघूया. बघा, चिखलात ना आपणा काय चलोक सांभाळ समजत नाही.
चला.
इकडे दिवा आता बघा कसं चालता. आमका काय एवढा चलोक होत नाही ह्या चिखलात ना. आता इकडे जरा वरती एकदम सुका, तरी सुद्धा पाय रुपता. हो बघा, माकलो पूर्ण चिखलान. <laughs> मी पण चिखलान पूर्ण भरलो. हो गेलो खंय? हा हा, तो आमचो कुर्लो काढणारो माणूस गेलो पण पुढे. तो बेळा शोधता बेळा. आम्ही पोचेपर्यंत घरी जाऊन रांधून खायत, पण आम्ही अजून पोचणार नाही. <laughs> बघा, बघा, बघा कसं चलोक लागता बघा. आणि हे कसे चालतात, त्यांका रोजची सवय. हे बघा. आता यांना पाय दिला ना, त्याच पावलावर पाऊल टाकीत आपण जाऊया पुढे. आणि ह्या लोकांची मेहनत पण डेंजर असतं. आमचं उम्या आणि का हे करतात, खेकडा काढतात आणि हे विकतात ना उम्या,
झालं.
कुर्लो विकतात पण ते. चल बघा कसा वाकून वाकून जावं लागता, डेंजर. हा हा ये बघ बघ. हो बघा <laughs> पाय पूर्ण जातात थोडे चिखलात. चल
काय
बघा आता बॅना गेलो हा, आता श्वास घेतला ना चांगला. आणि ही झाडा बघा, ही नाहीतच असतात ना झाडा, जास्त करून खाडीतलीच झाडा नाही होय ना उम्या?
भोवरा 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 का?
ही खाडीतच असतात ना अशी झाडा. आणि उम्या तिकडे बेळा शोधता अजून.
चल आता बघा हो कसं वाकून वाकून जायत.
आकडो बनवलो मी.
तू पण आकडो बनवलं. या कशी जाळी आहे. चल शाबाश. चला आपण पण जाऊया आता याच्यातून वाकून वाकून. तरी नशीब इकडे चिखल नाही म्हणून, ना त्या जाळीत ना कसा जाऊ झाला असता वाकून. फायनली इकडे एका चांगल्या जागेवर पोचलो आता. आणि बघा आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलो आणि या साईडला इकडे पाणी आहे. काढ काढ. तर या साईड का बघा उम्याक इकडे कुर्ली भेटली आहे, काढता तो. बघा इकडे आकड्यान त्याका असं वरती वरती हाणता आणि पकडता नंतर. मोठी आहे की
बघ डेंगो आहे का
डेंगो येलो नुसतो.
जरा साईज चांगली आहे.
हां काढ, बघूया आता लागता काय. आता त्याका एकदा भेटली दिस लागली म्हणजे तो काढल्याशिवाय राहणार नाही आता.
नका नाही लागत.
तुका काय मांस लागत आता. हो बघा आकडो घेऊन केवढो आकडो आगी काठी हा. एक त्याका भेटलो का इकडे आकडो पडलेलो.
काठी काठी
काठी आहे काय. कुर्लेचो डेंगो इलेलो हा, कुर्ली अजून इली नाही हा.
बीड बारका ना.
डेंगो लगेच गाळता काय?
हा आता बारके बीड असलं की मग लवकर, नाही तर फाडून येताना कधी कधी.
हां हां. तो मग सांगता बीळ एकदम बारका
कुर्ली जरा चांगली साईजची आहे.
आणि कुर्ली एक चांगली साईजची आहे. आता त्याका काढू दे, मग इकडे इल्यानंतर दाखवतो तुमका केवढ्या साईजची कुर्ली आहे ती. तर या साईडला बघताय बघा, यांना पकडून आणला ना, काढला ना त्याका बेळात ना बाहेर.
मादी आहे मादी.
मादी आहे मोठी आहे हे बघा, अशी पकडला ना, अशी अशी दाखव.
आता ते धुतलेले नाही ना,
चावत नाही.
बघा
मोकळून ठेवल्या.
डेंजर हा. नाहीतलोच माणूस हा तो. साईज बरी आहे याची.
भरलेली असतात.
हां.
मग बिळा पण माहिती.
बेळा पण त्याका माहिती असत सगळी.
माझी किती चांगली साईज आहे, चांगली.
हा हा हां हां.
मामा बाजू घे सगळं. एक नंबर साईज हा.
तर बघूया कशी काढता. लागली तुका?
वरच्या वर जास्त बीड मोठा नाही ना, आमची नेमलेली बीड असतात म्हणजे.
हां. आयला यो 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 कशी आली. हे हे
आली ना बाहेर?
अजून एक वाटतं.
हां यो.
दोनच.
हे बघा, चांगलीच साईज हा, जास्त
हे बघा. वा मस्त. कशी काढला ना बघा, एक नंबर. वा.
डबल अशी वाटतं वाटतं.
दोनच.
हे बघा ऑनर हा.
नर आहे काय?
तर मादी हा काही बघूया आतमध्ये, कारण बीड बारकानी जरा भरलेला भरलेला वाटतं. बीड कुर्ली तशी भरलेली असतात.
हां. तर आता आमचे तीन झालो, तीन. अजून एका तिथेच एकत्रच
बघूया आधी.
असतात ना, दोन दोन असतात ना एकदा.
हा असतंच. माझ्या व्हिडिओतनं जवळपास असे 4-5 असे वेळा काढलो मी.
हां.
नाही नाही एकच होते.
नाही, ठीक आहे, एकच आहे. चला.
वर थांब, नाही तर वृक्षी मी येतं असली तर बोलवतो मग ये खाली वर.
हां हां ठीक आहे,
मोजले नाही तर
नको, मी असली तर बोलवतो,
जा.
असली तर बोलवतो, कारण त्या बीड जरा वेगळाच हा, म्हणजे झाडात हा
हां. तर इकडे अजून एक बीळ हा, जी माहितीची बीळ आहोत ते का तू बघता, चेक करता.
चिखल मोठा आणायचं, त्याच्यामुळे तुमचं बोलू.
हां हां बर. तिकडे चिखल भरपूर हा. तर आता एक तिकडे बीळ हा, त्या बीळ बघून येत कुर्ली हा की नाही. आणि या बिळात होती आत्ताची कुर्ली, मस्त मस्त निघाली. आणि अशा प्रकारे आमचे झाले किती आहेत?
तीन.
तीन. तर तुम्ही कधी असे मित्रांनो म्हणायत इलात ना कधी, तर एकदम सांभाळून या. डेंजर डेंजर आहे इकडे सगळा. पण
आपण नेमलेली बीळ आहोत, त्याच्यामुळे कुर्लो इकडे
जो कोण माहितीचो असतात तेकाच घेऊन जावा, कारण का खाडी या समुद्राची भरती उटी सगळा बघून त्यांका येऊक लागता, त्यांका पाण्याचो अंदाज पण असता.
आजी
तर चला अगोदर कुर्ली बघूया केवढी आहे ती.
वांदर
वांदर पण हो तिकडे.
वाटतोय
काय होत?
बीळ हा तर नवीन मी पहिल्यांदाच बघतो होता, कारण माझा बीळ ह्या इथे, हे बघ ह्या बीळ इथे, ह्याच्यातनं जवळपास अर्धा किलोची कुर्ली मोठी एवढी नेली होती.
हां, असं हा या इथं ह्याचा बीळ हा. हां, त्याच्यातून
हां, आता ह्या बीळ आता शीख घालून बघ, आता बीळ हा पुढे काय माहीत नाही.
हां
कुर्ली बसलेली हा,
आता हो इकडे कुर्ली काढता.
कुर्ली फाट पण शकता, कारण माझा आखोड्याचं टॉक बघ बॅक करायचा.
म्हणजे लागता टॉक.
हां, म्हणजे काय आता जवळपास 3-4 वर्ष ती पाजाळलेली आहे ना, खाडीत राहून राहून ती उजाळली, जवळ आली आहे.
हां काढ.
चांगली आहे मादी, चांगली साईज आहे.
काढलान काढलान. वा वा, कशी पकडलान.
हो,
एकच डंगवा
तो अर्ध वाटमध्ये गेलो वाटतं, तुटला.
जाऊन दे.
मादी आहे ना,
चांगली बा, आता चांगली आहे. एका मादीच बघा.
एका मादी म्हणतात.
हां, काळपट भात बागे पाटे असलं तर धुतला बघून घे.
हां, तर आपलं चार झालं होतं आता, चार. वा,
डेंगो हा का तुझं?
डेंगो गायला ना काय?
हा एक गाळान ना, गाळान म्हणजे ती शिगे म्हणा बारीक बीळ ना आतमध्ये, एवढंसं बीळ आहे फक्त.
हां हां. तर अशा प्रकारे आपलं चार झालो कुर्लो आता, पण लय मेहनत घेऊ लागता.
आता काय चपला काढून दिला
हां
दुसरी एक बीळ आपण आणलेलं.
चल, आता पुढच्या वेळावरती जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही दुसऱ्या जागेवरती आलो आहे आणि इकडे बघा नजारा बघा या साईडला भारी.
पलीकडे जाऊ, पलीकडे पलीकडे.
खय? अच्छा, तिकडे जाऊचा,
हां, चपला काढावं लागते इथे.
इथेच काढून ठेवतो चपला.
हां, हे बघ कालवा बसतो आणि पुढे त्या तिकडे समोर तिकडे जैतापूर आहे.
हो का, हां या साईडला जायतो. हां, तो जैतापूरचा ब्रिज.
हां, तो ब्रिज दिसता.
हा ब्रिज
हां,
बघा इकडे सर्व बायका कालवा बोलतात.
इकडे कालवा बसू कालवा.
ही 6 वाजेपर्यंत असते ना आता?
हां, 6 वाजले, 6 साडे पावणे सहा, पावणे सहा झाले ना आता.
हां,
हा ती कारण हे आमच्या लायकडच नाही, आता आमची असते दसू.
मग आता पाणी भरात कधी?
हां, आता भरती लागलेली आहे पाण्याका.
पाणी एक भरती लागली आहे.
पाणी पाणी वर चाललं म्हणजे भरती
हां, आता पाणी आहे बघा वरती चालला, म्हणजे भरती लागली आहे. म्हणजे आता ह्या थोड्या वेळानं पाणी सगळा इथपर्यंत पूर्ण भरात.
भरात आता
मग चला वेळेवर आपण जाऊन तिकडे जाऊन येऊया कुर्लो काढून.
आपण जाऊन
तर इकडे चप्पल काढून ठेवूया
जरा चिखल पण असं, पण जरा बर्फ
करपा पण आहे.
आणि इकडे बघा चप्पला काढून ठेवलो. आणि इकडे चिखल पण आहे आणि करपा पण आहेत. तर मी अगोदर तिकडे पोचतोय, नंतर बघूया. हो बघा <laughs> आधीच <laughs>
पावता तू.
चल तर मित्रांनो, उम्या गेला तिकडे, मी परत इलो. आपणा का बा करपात ना चालवक जमत नाही. आणि इकडे बघा, इकडे काकू आहेत, त्यांनी कालवं काढून आणलेत. कालवं आणलात ना?
हो हो.
आता काय धुवून घेतात
हो, आता धुवतो.
आणि हे खडे घरी घेऊन जाणार.
हा, तू बसणार घरी नेऊन.
हां, हे बघा इकडे kalva काढून घेऊन इलेत. आणि इथे पण बोचलेली आहेत ना थोडी.
हा.
हां, ही ह्याच्यात टोपले जाते, इथे बोचलेली आहेत अर्धी. आणि इकडे बघा फाटी येतात खडे, ते घरी घेऊन जाणार. तर आपण उम्या तिकडे गेलेलो हा, तो बघता 2-3 काय ती बिळा आहेत, ती बघित आणि ये तिकडे. तोपर्यंत आपण इकडे एक सुंदर असा नजारा बघूया खाडीचो. चप्पल बघा कसे चिखलाने झालेत बघा, चप्पलापेक्षा पाय बघा <laughs> पूर्ण सर्व चिखल नुसतं लागलो पायाक, एवढं एवढं पाय गेलेलो होतो. तर एकदा पाय धुवून झाले आणि हो येता
ते कल्ब आधी ना का आज kalva पण धुवूक होत ना.
हो अटकलो अटकलो.
होय, तू पाणी भरले आणि सगळं हे झालं. आता आता आहे तिकडं काय येऊ.
आता भरतीची वेळ झाली ना.
हो, पाणी भरता आता.
हो हे बघा पाणी भरता परत. ही बघा इकडे kalva, कालव्याचे खडे सगळे धुवून इथे आणून ठेवला नाहीत.
उमेश गेला हो. Umesh आवईलेलो.
आणि इकडे ही बघा बोचलेली kalva.
Umesh आईलेलो.
हो उमो हा सावकाशी. तर मित्रांनो बघा दिवादा इलो हा आणि चारच कुर्लो होत. तर उमो ह्या झाळीत घुसलो होतो आणि ह्या झाळीत ना घुसवून तो तिकडे बाहेर पडलो तो बघा. आणि तरी त्याका काय भेटला नाही अजून. तो म्हणता कोणतरी गेलेत. भेटली? हा ये घेऊन ये, घेऊन ये, भेटली. तर तिकडे एक बारकी भेटली हा, तर एक भेटली तो घेऊन येता आता. आणि पाण्याची भरती आता होता हळूहळू, पाणी बघा थोडासा वाढला. आणि संध्याकाळची वेळ, संध्याकाळचे 6 वाजले आणि सूर्य बघा सूर्यास्त होण्याची वेळ सुरू झाली. मस्त काय भारी सीन वाटता ना, एक नंबर.
तर मित्रांनो इकडे बघता हा उम्या आलाय, आता हातपाय धुतोय आणि आता घरी निघूया. दाखव जरा कुर्लो.
घेतलं नाही.
हो का, मस्त शेत. 5 झालो ना, 5 कुर्ले.
गेला.
तर चला आता घरी जाऊया आपण. तर चला मित्रांनो, कुर्लो पकडूची हौस आता भरपूर झाली आणि भरतीची वेळ झाली आहे. 5 कुर्लो भेटलो. तर आजचा हो कुर्लो पकडूचा व्हिडिओ कसं वाटलो हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.